हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते bhagyashri lifestyle या चॅनलमध्ये. चला तर आज आपण बनवणार आहोत डाळिंबाचा ज्यूस. तर डाळिंबाचा ज्यूस हा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. तर बघा, डाळिंबा ज्यूसचे फायदेसुद्धा खूप आहेत. तर आपल्या शरीरातील रक्त वाढवतं. डाळिंबात लोह असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. विशेषतः मुली आणि महिलांसाठी हा ज्यूस खूप फायदेशीर आहे. तर त्वचेसाठी सुद्धा चांगला आहे. अँटीऑक्सिडंटमुळे त्वचा चमकदार राहते आणि पिंपलसुद्धा कमी होण्यास मदत होते. आणि हृदयासाठी तर खूपच फायदेशीर आहेत. डाळिंब डाळिंबातील घटक हे रक्तदाब नियंत्रणात ठेवायला मदत करते आणि हृदय हृदयसुद्धा निरोगी ठेवतात. तर व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणे असल्यामुळे सर्दी खोकलासुद्धा आपल्याला कमी होण्यास मदत होते. तर पचन सुधारते, पोट साफ ठेवण्यास, अपचन कमी करण्यास मदत होते आणि आपला आपली ऊर्जासुद्धा वाढवते. शरीरात शरीराला ताजेतवाने ठेवण्याससुद्धा मदत करतं. तर हा ज्यूस आपण सकाळी रिका रिकाम्या पोटीसुद्धा पिऊ शकतो किंवा दुपारच्या वेळी पिणे खूपच फायदेशीर आहे. तर चला आपण ज्यूस तयार करायला घेऊ. तर एका मिक्सर जारमध्ये मी डाळिंबाचे दाणे सोलून घेतलेले होते, ते डाळिंबाचे दाणे टाकून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे, लिंबू टाकायचे आहेत आणि साखरसुद्धा टाकायची आहे. तर त्याच्यात साखर, मीठ, लिंबू टाकून आणि त्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाहिजे तसा तो ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. तर मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर मिक्सरला बारीक करताना आपल्याला डाळिंबाचे जे दाणे आहेत ते पूर्ण बारीक करायचे नाही. तर जर आपण पूर्ण बारीक केले तर आपल्याला ज्यूस हा कडू लागू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला जे दाणे आहेत, जर त्या बिया आहेत डाळिंबाच्या, त्या पूर्णपणे बारीक करायच्या नाही आहेत. तर बघा, अशा पद्धतीने गाळणीने छान असं गाळून घ्यायचे, ते बिया सगळ्या काढून घ्यायचे आणि ग्लासमध्ये आपल्याला हा ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने ज्यूस तयार झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Tata, bye bye.